टी ट्वेंटी विश्वचषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघाचं मायदेशी जल्लोषात स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची खेळाडूंनी घेतली भेट. विश्वचषक विजेत्या भारतीय संघाचं आज मुंबईत भव्य विजयी मिरवणुकीद्वारे होणार जोरदार स्वागत. खुल्या बसमधून मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियम दरम्यान होणार व्हिक्टरी परेडचं आयोजन. लोकसभेतल्या नवनिर्वाचित सदस्यांच्या शपथविधी संबंधित नियमात सुधारणा. शपथविधीनंतर कोणत्याही प्रकारच्या घोषणाबाजी किंवा टिप्पणीला मनाई. विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निलंबनाचा कालावधी तीन दिवस करण्याचा ठराव विधानपरिषदेत मंजूर. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतील प्रकल्प वेगानं पूर्ण होण्यासाठी खासगी विकासकाकडून शासकीय संस्थांच्या हातात प्रकल्प देण्याचा धोरणात्मक निर्णय. बँका आणि सहकारी पतसंस्था दिवाळखोरीत गेल्यास ठेवीदारांचे किमान एक लाख रुपये परत देण्यासाठी स्वतंत्र निधी उभारणार, दिलीप वळसे पाटील यांची विधानसभेत माहिती. आणि मुंबईमध्ये सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या हस्ते सिक्युरिटीज ॲपेलेट ट्रिब्युनल्स अर्थात सॅटच्या अत्याधुनिक कार्यालयाचं उद्घाटन. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी शिवानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. टी ट्वेंटी विश्वचषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघाचं आज मायदेशी आगमन झालं. एअर इंडियाच्या विशेष चार्टर्ड विमानानं हा संघ आज सकाळी दिल्ली विमानतळावर उतरल्यावर विमानतळाबाहेर त्यांच्या प्रतीक्षेत असलेल्या चाहत्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं. बार्बाडोस इथे अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला अतिशय चुरशीच्या लढतीत पराभूत करून भारतीय संघानं सतरा वर्षांनी विश्वचषक जिंकण्याची कामगिरी केली. त्यामुळे देशभरातल्या क्रीडारसिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. हा संघ मायदेशी परतण्याची प्रतीक्षा क्रिकेट रसिक करत होते. मात्र बार्बाडोस येथे झालेल्या वादळामुळे भारतीय संघाला तिथेच थांबावं लागल्यामुळे क्रिकेट रसिकांची प्रतीक्षा अधिकच लांबली. या पार्श्वभूमीवर आज दिल्लीत भारतीय संघ दाखल झाल्यावर चाहत्यांनी जोरदार घोषणा देऊन भारतीय संघाचं स्वागत केलं.
दिल्लीमध्ये भारतीय संघ I T C Maurya हॉटेलमध्ये पोहोचल्यावर या ठिकाणी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. विश्वचषकाच्या प्रतिकृतीचा आणि भारतीय संघाच्या जर्सीच्या रंगातला एक आकर्षक केक भारतीय संघासाठी तयार करण्यात आला होता. हा केक संघाचे प्रशिक्षक आणि कर्णधारासह संघातल्या खेळाडूंच्या हस्ते कापून विजयाचा आनंद साजरा करण्यात आला. त्यानंतर भारतीय संघानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. पंतप्रधानांनी सर्व क्रिकेटपटूंबरोबर दिलखुलास संवाद साधला.
भारतीय संघ मुंबईत दाखल होत असून मुंबईत या संघाची संध्याकाळी पाच वाजता भव्य विजयी मिरवणूक काढण्यात येणार आहे. खुल्या बसमधून मरीन ड्राईव्हवरून वानखेडे स्टेडियमपर्यंत भारतीय संघाची व्हिक्टरी परेड काढून त्यांचं स्वागत करण्यात येईल. वानखेडे स्टेडियमवर भारतीय संघाला बीसीसीआयच्या वतीनं एकशे पंचवीस कोटी रुपयांचा धनादेश सोपवण्यात येईल. वानखेडे स्टेडियममध्ये भारतीय संघाबरोबर विजयोत्सव साजरा करण्यासाठी क्रिकेट रसिकांनी अलोट गर्दी केली आहे. दक्षिण मुंबईतल्या या क्रिकेटमय वातावरणाचा आखो देखा हाल सांगतायत आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार. शिशिर,
अगदी मुंबईमध्ये आपण बघतो उत्साह मोठ्या प्रमाणात इकडे. अर्थात मुंबईचे जे क्रिकेटर आहेत, खास करून रोहित शर्मासाठी मुंबईकर मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती आले आहेत. खरं तर हा मुंबईच्या दक्षिण मुंबईचा नरिमन पॉईंटचा हा परिसर आहे. मी आपल्या कॅमेरामनला हा सांगू शकतो कशा प्रकारे दुतर्फा रस्त्याच्या दोन्ही तर्फा आपण बघतो की मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी इकडे झाली आहे. बॅनर्स लावलेले आहेत. ऊन पावसाचा खेळ सकाळपासून सुरू होता मुंबईत, सध्या पाऊस सुरू देखील. आज टीम इंडिया मुंबईत
खूप अ, अप्रतिम उत्साह आहे इथे सगळ्या लोकांना. एवढा उत्साह मी पहिल्यांदाच बघतोय, म्हणजे बाहेर रोडवरती फॉर the team. आणि अ, आज अ, रोहित शर्मा, आमचा जो मुंबईचा राजा आहे, तो कप घेऊन रा- येऊन राहिला आहे, तर लोकांमध्ये अतिउत्साह आहे.
रोहित शर्मा आहे पण.
टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक जिंकून देशात नुकत्याच परतलेल्या भारतीय संघाची शोभायात्रा मुंबईत मरीन लाईन्स इथे आज काढण्यात येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी गर्दीची परिस्थिती असेल. या अनुषंगानं या परिसरातल्या वाहतुकीत मुंबई पोलिसांकडून काही प्रतिबंध लावण्यात आले आहेत. रुग्णवाहिका, पोलीस वाहनं, अग्निशमन दलाची वाहनं तसंच महत्त्वाच्या व्यक्तींची वाहनं आणि सेवा पुरवणारी वाहनं वगळता इतर सर्वांसाठी वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. इतर सर्वांसाठी हे वाहतुकीतले बदल आहेत. कार्यक्रमासाठी येणाऱ्या सर्व प्रेक्षकांनी सार्वजनिक वाहतुकीचा उपयोग करावा. स्वतःची वाहनं या ठिकाणी आणण्यावर निर्बंध लावण्यात आले आहेत. तसंच कोस्टल रोडवरच्या उत्तर आणि दक्षिण वाहिनी वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आली आहे. इथली वाहतूक प्रिन्सेस स्ट्रीट मार्गावर वळवण्यात आली आहे. तसंच या ठिकाणी सर्व प्रकारच्या वाहनांच्या पार्किंगला मनाई करण्यात आली आहे. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी नवनिर्वाचित सदस्यांच्या शपथविधीशी संबंधित नियमांमध्ये सुधारणा केली आहे. यामध्ये निवडून आलेल्या सदस्यांना शपथेनंतर घोषणाबाजीसह कोणतीही टिप्पणी जोडण्यापासून प्रतिबंध घालण्यात आला आहे. ताज्या सुधारणांनुसार अध्यक्षांचे निर्देश यामध्ये नवीन कलम समाविष्ट करण्यात आलं आहे. सदस्यांनी भारतीय राज्यघटनेच्या तिसऱ्या अनुसूचीमध्ये उद्देशासाठी नमूद केलेल्या स्वरूपाच्या अनुषंगानं यथास्थिती शपथ किंवा प्रतिज्ञा घेणं आवश्यक आहे आणि तो कोणताही शब्द किंवा अभिव्यक्ती वापरणार नाही किंवा शपथ किंवा प्रतिज्ञेच्या स्वरूपात उपसर्ग किंवा प्रत्यय म्हणून कोणतीही टिप्पणी करणार नाही.
लोकसभेच्या अनेक निर्वाचित सदस्यांनी शपथ घेतल्यानंतर आणि अनेक सदस्यांनी आक्षेप घेतलेल्या टिप्पणी केल्यानंतर काही दिवसांनी हा नियम करण्यात आला आहे. स्वामी विवेकानंद यांच्या पुण्यतिथीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. पंतप्रधानांनी समाजमाध्यमावर आपला संदेश दिलाय. स्वामी विवेकानंद यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांना अभिवादन करतो. त्यांची शिकवण लाखो लोकांना सामर्थ्य देत आहे. त्यांचे सखोल ज्ञान आणि सातत्यानं ज्ञानाचा शोध अतिशय प्रेरणादायी आहे. एक समृद्ध आणि प्रगतिशील समाजाचं त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या वचनबद्धतेचा आपण पुनरुच्चार करत आहोत, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी देखील स्वामी विवेकानंद यांना आदरांजली वाहिली आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनिजेल स्प्रे याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि देतो त्वरित आराम. ओमनिजेल मुळापासून वेदना दूर करतो.
तीन महिन्यात पैसे डबल. वा, फास्ट आणि हाय रिटर्न्सही. काय स्कीम आहे? काल तर नव्हती इथे.
आणि उद्या असणारही नाही.
तू कधी पाच ओव्हरमध्ये डबल सेंचुरी मारली आहेस?
अशा स्कीमच्या मोहात सापडून आपण धोका खाऊ शकतो.
आरबीआय सांगते आहे, तुमचे पैसे सुरक्षित ठेवा, विचारपूर्वक गुंतवणूक करा. जर जास्त रिटर्न्सच्या मागे धावाल तर रिस्क देखील तेवढीच घ्याल.
आणि फास्ट रिटर्न्स पासून सांभाळून.
फास्ट बॉलिंग पासूनही. आरबीआय सांगते आहे, जाणकार बना, सतर्क रहा.
विधान परिषद सभागृहात असभ्य भाषा वापरल्याप्रकरणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं निलंबन पाच ऐवजी तीन दिवस करण्याचा ठराव आज विधान परिषदेत बहुमतानं संमत करण्यात आला. दोन तारखेला दानवे यांना सभागृहातून निलंबित करण्यात आलं होतं. दानवे यांनी पत्र पाठवून झालेल्या प्रकाराविषयी व्यक्त केलेली दिलगिरी विचारात घेता त्यांचं निलंबन कमी करण्याचा प्रस्ताव मांडत असल्याचं संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. सौरसंचाची गुणवत्ता अधिक सुधारल्यामुळे प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा अंतर्गत सौर कृषी पंपाच्या शेतकऱ्यांच्या हिश्श्यात जरी वाढ झाली असली तरी या वाढीचा नव्वद टक्के भार राज्य सरकार उचलत आहे. केवळ दहा टक्के रक्कमच लाभार्थ्यांना भरावी लागत आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. पूर्वी जे सौरसंच येत होते त्यात दुरुस्तीच्या अनेक अडचणी निर्माण होत होत्या. मात्र आता तंत्रज्ञान पूर्णपणे बदललं असून या सौरसंचावर आधारित कृषी पंप अधिक विश्वासार्ह, अधिक क्षमतेचे आणि अधिक शाश्वत आहेत. त्यामुळे या सौरसंचाच्या किमती अंशतः वाढल्याचं फडणवीस म्हणाले.
झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतील प्रकल्प वेगानं पूर्ण होण्यासाठी M M R D A, CIDCO, MHADA आणि महानगरपालिकांनी हे प्रकल्प हाती घेण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय झाला आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत दिली. काही खासगी विकासक आर्थिक अडचणीत सापडल्यामुळे झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतील काही प्रकल्प रखडले आहेत. या शासकीय संस्थांनी जर हे प्रकल्प हाती घेतले तर प्रकल्प वेगानं पूर्ण होऊ शकतील, असं ते म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत हा धोरणात्मक निर्णय झाला असून याची पुढची कार्यवाही सुरू आहे, असंही त्यांनी सांगितलं. राज्य पोलीस दलातील भरती प्रक्रिया वेगानं पूर्ण केली जात आहे. मात्र ही भरती प्रक्रिया राबवून प्रशिक्षण पूर्ण होईपर्यंत सागरी सुरक्षेसाठी तांत्रिक पदांवर कंत्राटी कर्मचाऱ्यांची अकरा महिन्यांसाठी नियुक्ती करण्यात आल्याचं फडणवीस यांनी सभागृहात स्पष्ट केलं. सागरी सुरक्षेसाठी भरती करताना कोळी समाजातील मुलं पात्र असतील तर त्यांचा प्राधान्यानं विचार केला जाईल, असं फडणवीस म्हणाले. विधान परिषदेतून निवृत्त होणाऱ्या पंधरा सदस्यांना आज सभागृहानं निरोप दिला. राज्यात वाचन चळवळीला चालना देण्यासाठी शासन अनुदानित सुमारे साडे अकरा हजार ग्रंथालयं असून नव्यानं सहा ते सात हजार ग्रंथालयं सुरू करण्यात येतील, अशी माहिती चंद्रकांत पाटील यांनी आज विधान परिषदेत दिली. मुंबईत बेस्टच्या डेपोंचा आणि कर्मचारी निवासस्थानांचा पुनर्विकास करण्यासाठी आढावा घेण्याच्या दृष्टीनं महानगरपालिका आयुक्त आणि बेस्टच्या प्रशासकीय प्रमुखांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात येईल, अशी माहिती प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी विधान परिषदेत दिली. बेस्टमधील कर्मचारी भरती आणि पदोन्नती सुरू करण्यासंदर्भात पुन्हा आढावा घेण्याच्या सूचना महापालिका आयुक्तांना दिल्या जातील, असं सामंत म्हणाले. राज्यातील ज्या सहकारी पतसंस्था आणि बँका दिवाळखोरीत जातील आणि ठेवीदारांचे पैसे बुडवतील त्यातील ठेवीदारांना किमान एक लाख रुपये परत करण्यासाठी स्वतंत्र निधी उभारला जात आहे, अशी माहिती सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सभागृहात दिली. पतसंस्थांच्या गैरकारभारामुळे सामान्य ठेवीदारांचे पैसे बुडतात, यामुळे हा स्वतंत्र निधी उभारला जात असून त्यातून ठेवीदारांना दिलासा देण्याचा प्रयत्न सहकार विभाग करत आहे, असं पाटील म्हणाले. मुंबईतल्या लोकमान्य टिळक रुग्णालय अर्थात सायन रुग्णालयात नव्यानं इमारती बांधून त्यात वाढीव रुग्णखाटा, परिचारिका निवास, बाह्यरुग्ण विभाग यासह अनेक सुविधा दिल्या जातील, अशी माहिती प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी दिली. पहिल्या टप्प्यात सहाशे सोळा कोटी रुपये खर्च करून डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पहिली इमारत उभारली जाईल, तर दुसऱ्या टप्प्यात पंधराशे सात कोटी रुपये खर्च करून दुसरी इमारत उभारली जाईल. दुसऱ्या टप्प्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे, तर पहिल्या टप्प्यातील इमारतीचं बांधकाम सुरू झालंय, असं ते म्हणाले. नायर रुग्णालयात तातडीनं दोन सिटी स्कॅन मशीन खरेदीला मंजुरी देण्यात येईल, असंही ते म्हणाले. पुण्यातल्या ससून रुग्णालयातही सर्व प्रकारच्या वैद्यकीय उपचारांची साधनं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. केवळ बालकांच्या आयसीयूमधील रुग्णखाटा कमी आहेत, त्या वाढवण्यात येतील, अशी ग्वाही वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. ससून रुग्णालयात जे काही गैरप्रकार घडले त्यातल्या दोषींवर सरकारनं कठोर कारवाई केली आहे, अशी माहिती देखील त्यांनी दिली.
जालना अंतरवाली सराटी इथे ड्रोनद्वारे चित्रीकरण करण्यात आल्याची घटना आढळून आली नाही, तरीही पोलीस अधीक्षक जालना यांनी तीन पथकं स्थापन करून याबाबत अधिक तपास सुरू केलाय. याशिवाय मनोज जरांगे पाटील यांना सशस्त्र पोलीस बंदोबस्त देण्यात आलाय, अशी माहिती शंभूराजे देसाई यांनी सभागृहात दिली. मुंबईमध्ये सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या हस्ते सिक्युरिटीज ॲपेलेट ट्रिब्युनल अर्थात सॅटच्या नव्या कार्यालयाचं उद्घाटन आज करण्यात आलं. भांडवली बाजार विकसित होत असताना या व्यवहारांशी संबंधित विवादांचं निराकरण करण्यासाठी या लवादाच्या अधिक शाखा सुरू व्हायला हव्यात, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. हा परिसर आधुनिक बनत असल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. खरं तर तंत्रज्ञान न्यायालयीन प्रक्रियेचा एक महत्त्वाचा भाग बनलाय, असं ते म्हणाले. गेले एक ते दीड वर्ष अभियान राबवून आपण त्यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत, असं चंद्रचूड यांनी सांगितलं. आपण स्वतः देखील कागदविरहित कामकाजावर भर देत असून डिजिटल साधनांचा वापर करत आहोत, अशी माहिती त्यांनी दिली. कझाकिस्तानमधल्या अस्ताना इथे एस सी ओ अर्थात शांघाय सहकार्य संघटनेचं चोवीसावं शिखर संमेलन सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला संदेश परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी या शिखर परिषदेत वाचून दाखवला आहे. दहशतवाद स्थानिक आणि जागतिक शांततेला मोठा धोका आहे, असं सांगत सीमेपलीकडच्या दहशतवादाला सडेतोड उत्तर देण्याची आवश्यकता आहे, असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. एस जयशंकर यांनी या परिषदेदरम्यान चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्यासोबत द्विपक्षीय बैठक केली. यावेळी त्यांच्यात सीमाक्षेत्राशी संबंधित प्रश्नावर तत्काळ समाधान काढण्याबाबत चर्चा झाली. दरम्यान जयशंकर यांनी कझाकिस्तानचे उपपंतप्रधान मुरत नुरतेलू यांची भेट घेतली. तसंच या संमेलनासाठी अस्ताना इथे आलेल्या अनेक वरिष्ठ नेत्यांची त्यांनी भेट घेऊन चर्चा केली. त्यापूर्वी त्यांनी अस्ताना इथल्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यांनी संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांची भेट घेतली. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेतील सुधारणा, आगामी शिखर परिषदेची तयारी तसंच भारत आणि संयुक्त राष्ट्र यांच्यातील भविष्यातील संभाव्य भागीदारी संदर्भात उभय नेत्यांनी चर्चा केली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज ऑस्ट्रेलियाचे उपपंतप्रधान आणि संरक्षण मंत्री रिचर्ड मार्ल्स यांच्याशी दूरध्वनीवरून द्विपक्षीय संबंधांचा आढावा घेतला. हिंद प्रशांत क्षेत्रात उभय देशादरम्यान संबंध अधिक दृढ करण्यावर या संवादात भर देण्यात आला, असं राजनाथ सिंग यांनी सांगितलं. भारत आणि ऑस्ट्रेलिया हे व्यापक धोरणात्मक भागीदारीला विशेष महत्त्व देतात, असं ते म्हणाले. उभय मंत्र्यांनी संरक्षण सहकार्यात परिवर्तनकारी प्रगतीचाही उल्लेख केला. सलग दुसऱ्यांदा संरक्षण मंत्रिपदाची धुरा सांभाळण्याकरता राजनाथ सिंग यांना रिचर्ड मार्ल्स यांनी शुभेच्छा दिल्या. तसंच टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक जिंकल्याबद्दल भारतीय संघाचं अभिनंदनही केलं.
हाथरस चेंगराचेंगरी दुर्घटना प्रकरणी फरार मुख्य आरोपी प्रकाश मधुकर याच्यावर एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केल्याची माहिती अलीगडचे पोलीस महानिरीक्षक शलभ माथुर यांनी दिली आहे. ते आज वार्ताहर परिषदेत बोलत होते. आत्तापर्यंत या प्रकरणी सहा जणांना अटक झाली असून यात चार पुरुष आणि दोन महिलांचा समावेश आहे. सर्व मृतांची ओळख पटली आहे अशी माहितीही त्यांनी दिली. देशातलं पहिलं सागरी विद्यापीठ महाराष्ट्रात रत्नागिरी इथे उभारायला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी दिल्याची माहिती रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी काल दूरस्थ पद्धतीनं घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. रत्नागिरीत शासकीय विधी महाविद्यालय उभारायलाही त्यांनी मंजुरी दिल्याचं सामंत म्हणाले. काही महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री जिल्हा दौऱ्यावर आले असताना त्यांच्याकडे या दोन्हीची मागणी करण्यात आली होती. सागरी विद्यापीठाच्या उभारणीसाठी पाचशे ते सहाशे कोटी रुपये तर शासकीय विधी महाविद्यालयाच्या उभारणीसाठी पंचवीस कोटी रुपये अपेक्षित असल्याचं सामंत म्हणाले. टाळ, मृदुंग आणि विठुनामाच्या गजरात संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज मुक्कामासाठी जेजुरी इथे पोचली आहे. तर संत तुकाराम महाराजांच्या पालखीनं आज सकाळी दौंडमधून वरवंडकडे प्रस्थान केलं आहे. दुपारी पालखी भांडेगाव इथे विसाव्यासाठी थांबली. आज पालखीचा मुक्काम वरवंड इथे असणार आहे. जलतरणासाठी जगातलं सर्वात मोठं आव्हान मानली जाणारी इंग्लिश खाडी भारतातली पहिली आई म्हणून पार करण्याचा मान नाशिकची तन्वी देवरे हिनं मिळवला आहे. इंग्लंडमधल्या डोव्हरपासून फ्रेंच किनाऱ्यापर्यंतचं बेचाळीस किलोमीटरचं अंतर सतरा तास बेचाळीस मिनिटात पार करून तन्वीनं हा विक्रम नोंदवलाय. ती जुळ्या मुलांची आई असून असा उल्लेखनीय टप्पा गाठणारी ती भारतातली एकमेव आई आहे. देशभरातल्या मागास जिल्ह्यांना विकासाच्या प्रवाहात आणण्याकरता केंद्र सरकारच्या नीती आयोगामार्फत देशभरातल्या एकशे बारा आकांक्षी जिल्ह्यांमधल्या पाचशे तालुक्यांमध्ये संपूर्णता अभियान राबवलं जाणार आहे. यात महाराष्ट्रातील तालुक्यांचाही समावेश आहे. तालुक्यांच्या विकासासाठी आरोग्य, कृषी, पोषक आहार, शिक्षण यासह सहा महत्त्वाचे निर्देशांक ठरवण्यात आले आहेत. जुलै ते सप्टेंबर या कालावधीत हे अभियान देशभरात राबवलं जाणार आहे. हिंगोली इथे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते आज या अभियानाची सुरुवात झाली. यावेळी नीती आयोगाचे ज्येष्ठ संशोधन अधिकारी आर एन मुंढे उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केंद्र सरकार देशभरातल्या विकासाच्या बाबतीत मागे असलेल्या तालुक्याच्या विकासासाठी काम करत आहे. देशभरातल्या पाचशे तालुक्यांमध्ये आपल्या हिंगोली तालुक्याचा समावेश असून आता आपल्याला नीती आयोगानं निर्धारित केलेले निर्देशांक शंभर टक्के पूर्ण करायचे आहेत, असा विश्वास जिल्हाधिकारी पापळकर यांनी व्यक्त केला. गर्भवती महिलांची प्रसूतीपूर्व नोंदणी, मधुमेह आणि उच्च दाब याची नियमित तपासणी, शेतीची मृदा आरोग्य पत्रिका, बचत गटांना भांडवल वितरण आणि गर्भवती मातांना पूरक पोषण आहार हे सहा निर्देशांक या तीन महिन्यात परिपूर्ण करणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं.
नीती आयोगच्या ॲस्पिरेशनल ब्लॉक प्रोग्रॅम अंडर सुरू केलेला प कार्यक्रम आहे. याच्या अंतर्गत प्रत्येक तालुक्यामध्ये सहा इंडिकेटरला सॅच्युरेशन लेवलला तीन महिन्याच्या आत आणणे हा उद्देश आहे. आणि त्यात माझं मी हिंगोलीमध्ये आलेलो आहे आणि मी आल्यापासून हिंगोलीमध्ये जेवढं परीक्षण केलेलं आहे त्याप्रमाणे मला आत्मविश्वास आहे की हिंगोली तालुका हा तीन महिन्याच्या काय दोन महिन्यापर्यंतच त्यांचे उद्देश कंप्लीट करण्याच्या सक्षम आहे.
माझे तीस गट आहेत, त्यांना मी पर प्रथम बचत गटामध्ये सर्व महिलांना घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांना आर एफ निधी हा उमेद अभियानामार्फत मिळवून दिला आणि त्यानंतर त्यांना बँक कर्ज म्हणून त्यांना हा त्यांच्या उद्योगामध्ये व्यवसायामध्ये वाढ होण्यासाठी त्यांना बा बँक कर्ज मिळवून दिलं व त्यांचा व्यवसाय हा वाढ वाढ करण्यासाठी त्यांना आर्थिक मदत झाली.
नीती आयोगातर्फे सोलापूर जिल्ह्यातही सांगोला इथे आज संपूर्णता अभियानाचा शुभारंभ झाला. आरोग्याविषयी लोकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी सांगोल्यात संपूर्णता अभियान राबवलं जाईल. याची सुरुवात आज आयोगाचे सदस्य आणि प्रकल्प अधिकारी सायली यांच्या हस्ते झाली. यावेळी गटविकास अधिकारी आणि इतर अधिकारी उपस्थित होते. आरोग्य सेविका, आशा सेविका यांना यावेळी प्रशिक्षण देण्यात आलं. नीती आयोगातर्फे चंद्रपूर जिल्ह्यातल्या जिवती तालुक्यात आज जिल्हाधिकारी विनय गौड यांनी संपूर्णता अभियानाचा शुभारंभ केला. आरोग्याविषयी लोकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात मशाल हस्तांतरण कार्यक्रमानं झाली. त्यानंतर संपूर्णता अभियान चिन्हाचं उद्घाटन झालं. यावेळी आरोग्य शिबिर, पौष्टिक आहार मेळाव्याचं देखील आयोजन झालं.
या अभियानाच्या माध्यमातून नीती आयोगच्या चाळीस इंडिकेटर आहे, त्यामध्ये सहा इंडिकेटर्स आरोग्य, पोषण, कृषी आणि महिलांचे सक्षमीकरण या बाबतीत सहा इंडिकेटर्स शंभर टक्के सॅच्युरेशन करण्याच्या हेतूने हा अभियान सुरू झालेला आहे. हा अभियानासाठी सर्व लोकांना, लोकप्रतिनिधी, लोक, ग्रामपंचायतच्या सदस्य, ग्रामसभाच्या जन सर्व सहभागी होण्यासाठी आज आवाहन करून हा अभियान सर्वांच्या सहभागीने आज सुरुवात झालेला आहे.
आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. केंद्रीय अवजड उद्योग आणि पोलाद मंत्री एच डी कुमारस्वामी यांनी शिर्डी इथे श्री साईबाबांच्या समाधीचं घेतलं दर्शन. संस्थांच्या वतीनं अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी केला त्यांचा सत्कार.
वर्धा शहराच्या विकास कामांना गती. इथल्या दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मृतीनिमित्त तयार केलेली अटल भारत ही कलाकृती घालत आहे वर्ध्याच्या सौंदर्यीकरणात भर. एक झाड आईच्या नावे या संकल्पनेअंतर्गत वाशिमच्या मालेगाव वन परिक्षेत्रात वृक्षारोपण मोहिमेचा शुभारंभ. एक हेक्टर वनक्षेत्रावर झाली वृक्ष लागवड. अहमदनगर इथे राजर्षी शाहू महाराजांचा जन्मदिवस सव्वीस जून निमित्त आयोजित जयंती पर्वात नऊशे दोन जात वैधता प्रकरणं निकाली काढण्यात आली. नऊशे दोन विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्रांचं वाटप. स्वस्त धान्य दुकानदारांच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज करण्यात आलं धरणं आंदोलन. आषाढी वारी दरम्यान सर्वाधिक साडेसातशे किलोमीटर पार करून येणाऱ्या आदिशक्ती संत मुक्ताबाईंच्या पालखीचं बीड शहरात उत्साहात स्वागत. दोन दिवस मुक्काम. पर्यावरण रक्षण आणि आरोग्याचा संदेश देण्यासाठी अमरावती सायकल असोसिएशनच्या सहाशे किलोमीटर सायकलवारीचा प्रारंभ. पंढरपुरात पोचून सात तारखेला सायकल रिंगणात होणार सहभागी. आणि देशाचा केंद्रबिंदू आणि श्रेणी एक वारसा स्थळ असलेल्या नागपुरातल्या झिरो माईलच्या विकासासाठी जिल्हा प्रशासनानं दिले सत्तावीस लाख. नागपुरांकरांमध्ये आनंद. युनायटेड किंगडममध्ये आज सार्वत्रिक निवडणूक होत असून नवीन पंतप्रधानांची निवड करण्यासाठी लक्षावधी नागरिक मतदान करणार आहेत. इंग्लंड, नॉर्दर्न आयर्लंड, स्कॉटलंड आणि वेल्स या चार घटक देशांमधले मतदार आपला हक्क बजावतील. भारतीय प्रमाण वेळेनुसार आज दुपारी साडेबारा ते उद्या पहाटे साडेतीनपर्यंत मतदान सुरू असेल. मतदान संपल्यावर लगेचच मतमोजणीला सुरुवात होईल. विद्यमान पंतप्रधान ऋषी सुनक यांनी मे महिन्याच्या अखेरीला या निवडणुकीची घोषणा केली होती. कॉन्झर्वेटिव्ह म्हणजेच हुजूर पक्षाचे ऋषी सुनक आणि लेबर म्हणजेच मजूर पक्षाचे सर केर स्टार्मर यांच्यात मुख्य लढत होईल. हुजूर पक्ष दोन हजार दहापासून तिथे सत्तेत असून गेल्या वीस महिन्यापासून ऋषी सुनक पंतप्रधानपदाची धुरा वाहत आहेत. प्रकृती अस्वास्थ्यामुळे भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना काल संध्याकाळी नवी दिल्लीतल्या अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अडवाणी यांची प्रकृती स्थिर असून ते डॉक्टरांच्या देखरेखीखाली आहेत असं रुग्णालयानं म्हटलं आहे. गेल्या आठवड्यात वृद्धत्वाशी संबंधित आरोग्य समस्यांमुळे अडवाणी यांना एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र दुसऱ्या दिवशी त्यांना घरी सोडण्यात आलं होतं. आणि आता हवामान. राज्यात पावसाची संततधार सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पश्चिम भागात पावसाची संततधार सुरू आहे. मुसळधार पावसामुळे आजरा तालुक्यात साळगाव इथल्या बंधाऱ्यावर पाणी आलंय. त्यामुळे हा मार्ग बंद केला असून पर्यायी वाहतूक सुरू आहे. येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल असा अंदाज आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा.
टी ट्वेंटी विश्वचषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघाचं मायदेशी जल्लोषात स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची खेळाडूंनी घेतली भेट. विश्वविजेत्या भारतीय संघाचं आज मुंबईत भव्य विजयी मिरवणुकीद्वारे होणार जोरदार स्वागत. खुल्या बसमधून मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियम दरम्यान होणार व्हिक्टरी परेडचं आयोजन. लोकसभेतल्या नवनिर्वाचित सदस्यांच्या शपथविधी संबंधित नियमात सुधारणा. शपथविधीनंतर कोणत्याही प्रकारच्या घोषणाबाजी आणि टिप्पणीला मनाई. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निलंबनाचा कालावधी तीन दिवस करण्याचा ठराव विधान परिषदेत मंजूर. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतील प्रकल्प वेगानं पूर्ण होण्यासाठी खासगी विकासकाकडून शासकीय संस्थांच्या हातात प्रकल्प देण्याचा धोरणात्मक निर्णय. बँका आणि सहकारी पतसंस्था दिवाळखोरीत गेल्यास ठेवीदारांचे किमान एक लाख रुपये परत देण्यासाठी स्वतंत्र निधी उभारणार, दिलीप वळसे पाटील यांची विधानसभेत माहिती. आणि मुंबईमध्ये सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या हस्ते सिक्युरिटीज ॲपेलेट ट्रायब्युनल अर्थात सॅटच्या अत्याधुनिक कार्यालयाचं उद्घाटन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.